सोनपेठ शहरातील सर्व प्रभागातील प्रलंबित विकास कामांची माजी नगराध्यक्ष चंद्रकांत राठोड यांनी केली पाहणी. सोनपेठ शहरातील सर्व प्रभागातील प्रलंबित विविध विकास कामांची पाथरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय राजेश विटेकर यांच्या नेतृत्वाखाली माजी नगराध्यक्ष चंद्रकांत राठोड यांनी सर्व प्रभागातील नागरिकांसोबत संवाद साधला व सर्व प्रभागातील प्रलंबित कामांची पाहणी केली. दिनांक नऊ जुलै रोजी सायंकाळी दहीखेड व सोनपेठ शहरातील प्रभागातील नागरिकांच्या समस्या जाणून रस्ता, नाल्या, नाले सफाईबाबत देखील अधिकारी वर्गांकडून सद्यस्थितीत जाणून घेऊन व प्रलंबित कामांची सुरुवात केली. सोनपेठ शहरातील रखडलेल्या कामाला देखील आता गती मिळाली असून पुढील काही दिवसांमध्ये हे काम मार्गी लागेल, असे माजी नगराध्यक्ष चंद्रकांत राठोड हे नागरिकांशी बोलताना त्यांनी आश्वासन दिलं आणि आज प्रत्यक्ष कामाला सुरुवात. ही कामे सुरू झाल्याने नागरिकांची गैरसोय दूर होणार असून त्यामुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. यावेळी केरबा भंडारे, राम नवले, राम वाकीकर, गणेश गिरी, आशिष मुंडे, अंकुश गायकवाड यांच्यासह ज्येष्ठ नागरिक, युवक उपस्थित होते. अतुल्य महाराष्ट्र न्यूजसाठी सोनपेठ प्रतिनिधी आशिष मुंडे. अतुल्य महाराष्ट्र न्यूज, सोनपेठ.